पापड घालून घ्यायचा. बघा दुप्पट फुगतो. ते बघा एवढे असे पापड तयार झालेले आहेत आणि बघू शकताय. तर त्यासाठी ना इथं एक किलो तांदळाचं पीठ घेतले आणि हे तांदळाचं पीठ आहे ना रेशनचे जे तांदूळ असतात ना जुने तेच तांदूळ घेतलेत. आणि इथं आहे ना बघा तीन पाव कप आहे ना शाबूचं तांदळाचं पीठ घेतले आणि हे घरगट्टी चक्कीतनंच मी अगदी बारीकसर असं दळून घेतलेले. तर आपल्याला काय करायचंय सुरुवातीला पहिल्यांदा ते इथं हा डबा घेतलाय आणि या डब्यामध्ये ना आपल्याला हे पीठ काढून घ्यायचंय. तर डब्यामध्ये का काढायचंय तर डब्यामध्ये ना ही दोन्ही पीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचे. आणि जर तुमचं मेजर व्यवस्थित असेल ना मेजरिंग तर जे तांदूळ जे पापड करतो ना आपण ते अजिबात फसत नाहीत. आता इथे ही रवी घेतली आणि या रवीने ना चांगलं एकत्र करून घ्यायचंय, म्हणजे असं मिक्स करून घ्यायचं ते बघा. आता हे साईडला ठेवायचंय. मी डब्यातच का घेतलं कारण बघा आजूबाजूला घाण होत नाही म्हणून डब्यातच घेतलंय मी. आता इथं गॅसवर आहे ना टोप ठेवलाय गरम करायला आणि त्यामध्ये ना जेवढं पीठ घेतलं होतं ना पाणी घालून घ्यायचंय आपल्याला. तर इथं ना एक टोप आपलं पा पीठ होतं तर त्यासाठी ना इथं अजून अर्धा टोप मी पाणी घेणार आहे. ते बघा हा अर्धा टोप म्हणजे टोटल ना दीड टोप आपण पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्याला ना चांगली उकळी काढून घेऊया. त्यासाठी ना इथं झाकण ठेवते. झाकण ठेवलं ना पाण्याला उकळी लवकर येईल. तर आता चेक करूयात. ते बघा पाण्याला आहे ना आदान यायला लागले म्हणजे उकळी यायला लागली. आता या उकळीमध्ये ना आपल्याला एक चमचा मीठ घालून घ्यायचे. तसंच इथं ना मी दीड चमचा पापड खार घालणार आहे. यामध्ये चिली फ्लेक्स घालून घेऊया. तर तुम्हाला चिली फ्लेक्स जर घालायचं नसतील ना तर तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा आहे ना तो सुद्धा यामध्ये घालू शकता. आता यावरच झाकण ठेवूया आणि एक दणकून उकळी काढून घेऊया. आता चेक करूया. ते बघा पाण्याला चांगली उकळी आली आणि चांगली खळखळून आहे ना जितकं हे पाणी चांगलं उकळलं जातं आणि थोडंसं आटवून घ्यायचं हे पाणी आपल्याला. आता यामध्ये ना जिरं घालून घेऊया. तर यावर परत झाकण ठेवूया आणि जिरं ना चांगलं शिजलं पाहिजे या पाण्यामध्ये तोपर्यंत थांबूया. ते एक पाच मिनिटं झाले तर आपण चेक करूया.
आता जो आजूबाजूला आहे ना मसाला लागलाय ना तो पाण्यामध्येच मिक्स करून घ्यायचा, नाहीतर मग काय होतं ना मसाला वरतीच राहतो. तर बघा पाणी चांगलं उकळले आणि आटलंय सुद्धा. तर बघा पाण्याची जे हे ठेवलं होतं ना आपण मेजरमेंट ठेवलं होतं, तर पाणी इथपर्यंत होतं आणि आता बघा कमी इतकं झालंय. आता यामध्ये ना आपण जे पीठ एकत्र करून घेतलो ना ते पीठ यामध्ये थोडं थोडं कालू घालून घ्यायचंय आणि गॅस आहे ना लोच ठेवायचंय. मेजरमेंट ठेवलं होतं ना आपण ते अगदी व्यवस्थित झालं, जास्त नाही झालं आणि कमी सुद्धा नाही झालेलं. आणि यातलं बघू शकता गाठी सुद्धा जास्त झालेल्या नाहीयेत. तर बघा जर तुमचं पीठ व्यवस्थित शिजलं ना तर जे पापड करतो ना आपण ते बघा यामध्ये ना गाठ अजिबात नाहीये. तर हे सगळं पीठ आहे ना एका जाग्यावर करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आहे ना लो करायची आणि यावर आहे ना झाकण ठेवूया. आणि तर आता चेक करूया. तर बघा अशी ना दोन तीन वेळा आम्ही वाफ काढून घेतली आणि जितकं चांगलं पीठ तुमचं शिजतं ना तितकंच पापडाला ना क्रॅक जात नाहीत. तर हे पीठ आहे ना आपलं तयार झालेलं आहे आणि जितकी तुम्ही वाफ काढाल ना याची तितकं पीठ चांगलं शिजलं सुद्धा जातं. आता हे पीठ आहे ना शिजलंय का नाही हे कसं ओळखायचं, तर इथं ना या टोपामध्ये मी थंड पाणी घेतलेले, हात बुडवायचा आणि असं लावून बघायचं. ते बघा हाताला अजिबात चिटकत नाहीये पीठ. तर आता काय करायचंय, यावर झाकण ठेवूया आणि पुढची स्टेप काय आहे ना ती बघूया. तर बघा पिठात नाही ना एक प्रकारचा ना असा आवाज येतो, तेव्हा समजून जायचं पीठ चांगलं शिजलंय. आता काय करणार, इथं ही अशी प्लेट घेतली आहे आणि यावर आहे ना आपल्याला हे पीठ काढून घ्यायचंय. तर एकदम सगळं नाही काढायचं, जितकं तुम्ही करू शकाल ना एका वेळेस तितकंच काढायचंय. ते बघा मी एवढं काढलंय आणि यावर आहे ना परत झाकण ठेवायचंय, त्यामुळे काय होईल ना पीठ गरमच राहील आपलं. तर यावर आहे ना थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आहे आणि पीठ अजून सुद्धा गरम आहे, थोडंसं जपून करायचं, नाहीतर मग काय होतं ना पीठ भाजतं हाताला. थोडंसं तेल लावून घेतले आणि हे ना चांगलं असं मळून घ्यायचंय.
त्यामुळे काय होतं ना चांगला एकसंधपणा येतो पिठाला, पापडांना ना चिरा सुद्धा पडत नाहीत. त्याचा थोडासा पाण्याचा हात घ्यायचा जसा मी घेते तसा, आणि यातला ना आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. तर हे बघा असे गोळे करून घ्यायचे. तर पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे हाताला चिटकत नाही. आणि आपण यामध्ये ना शाबूच्या तांदळाचं पीठ वापरलंय ना त्यामुळे थोडासा पाक जो पापड आहे ना पीठ आहे ना ते हाताला चिटकतं. तर प्रत्येक वेळेस मी काय करते ना थोडासा पाण्याचा हात घेते. आता हे गोळे आहेत ना आपल्याला असे झाकून ठेवायचे, त्यामुळे ना गोळा थंड पडणार नाही. तर इथं ना मी अगोदरच कागद हातून घेतलं घेतलेला आहे प्लास्टिकचा. तर हे पापड आहे ना तुम्ही सावलीत सुद्धा करू शकता आणि उन्हात सुद्धा करू शकता, पण सावलीत करून डायरेक्ट उन्हामध्ये ठेवलं ना तर उन्हाचा जास्त त्रास सुद्धा होत नाही. आता इथं ना खाली ही प्ले अशी ताट घेतलेली आहे, त्यावर आहे ना ही प्लास्टिकची पिशवी घेतली आहे मी. तर आपल्याला काय करायचंय, याला आहे ना एकदाच तेल लावून घ्यायचंय, सारखं सारखं तेल सुद्धा लावायला लागणार नाही. तर मी हातानंच लावून घेणार आहे, त्यामुळे काय होतं ना सगळीकडून व्यवस्थित पसरलं जाईल. आता जो गोळा केला होता ना तो घ्यायचा आहे आणि हातावर आहे ना असा थापून घ्यायचा आहे पहिल्यांदा. आता जी दुसरी पॉलिथिन होती ना या दुसऱ्या पॉलिथिनला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचंय, जेणेकरून याला सुद्धा लागणार नाही. हे साईडला ठेवते. आणि एकदाच तेल लावलं ना तर पूर्ण पापड आहे ना तुम्ही करेपर्यंत याला तेल लावावं लागणार नाही. आता इथं काय केलंय मी, ही अशी प्लेट घेतली आहे, कोणतंही यंत्र वापरायचं नाही आपल्याला. आणि हे ना असं दाबून घ्यायचंय, अगदी हलक्या हाताने प्रेस करायचंय. आणि आता चेक करूयात. ते बघा अगदी मस्तपैकी आपला. तर मला ना इथल्या थोड्याशा कडा जाडसर वाटतायत म्हणून थोडंसं कडाने प्रेस करून घेते.
थोडंसं असं फिरवून फिरवून घेतलं ना तरी हरकत नाहीये, पण पापड कसा जितका पातळसर असतो ना तितका फुगतो सुद्धा चांगला. आणि आता चेक करूया. ते बघा पापड अगदी पातळसर झालाय आणि तुम्हाला पॉलिथिन वरूनच दिसत असेल पापड कसा झालाय तो. आता हा घालायचा कसा तो बघूया. ते बघा जितका पाहिजे तितका मोठा करू शकता आणि जितका पाहिजे तितका छोटा करू शकता, पातळ करू शकता आणि टाकायला सुद्धा सोपा आणि खायला सुद्धा इझी. ते बघा इथं असे पापड करून घेतले आणि हे पापड आहेत ना मी एक दोन तास घरात वाळवणार आहे फॅन खाली आणि नंतर दिवसभर उन्हात वाळवणार आहे. आणि हे बघा जितके झाले तितके मी आता उन्हात घाल सा पंख्याखाली ठेवणार आहे आणि अजून थोडंसं आहे. ते बघा मी झाकूनच ठेवलेलं पीठ, तर अजून बघा एवढं पीठ आहे अजून, तर अजून एवढाच कागद भरेल. तर बाकीचे मी झाल्यानंतर परत दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा एवढे असे पापड तयार झालेले आहेत आणि बघू शकताय चीर अजिबात गेलेली नाहीये आणि अगदी ट्रान्सपरंट दिसतोय. आता हा तळायचा कसा ना तो बघूया. तर इथं तेल ठेवलंय गरम करायला, त्यामध्ये हा पापड घालून घ्यायचा आहे. बघा दुप्पट फुगतो,
बोल की चिंटू, नंतर करते. आणि सोड पुस्तक.
का तळून झालाय काढून घेऊया. तर बघा दुप्पट का हा पापड फुगतो आणि अगदी जशा बॉब्या असतात ना त्या बॉब्यांसारखा हा पापड लागतो. तर दुसरा सुद्धा घालून घेते.
बोल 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 चिंता, बोल चिंता. काय काय चल रहा है तुम्हारा?
बघा कढईच्या दुप्पट पापड फुगतोय.
खाना खाए क्या? थोड़ा चाय पिए क्या?
तर पापडाच्या समोर ना कढई छोटी पडायला लागली, इतका मोठा पापड होतोय.
तिकडे दिले.
तर बघा पापड चांगला असा फुगलेला आहे आणि अगदी जशा आपल्याला बॉब्या मिळतात ना बाहेर अगदी तसा झालेला आहे आणि अगदी पांढरा शुभ्र, अगदी चटपटीत हा लागतो.